मी विजय शेंडगे, महाराष्ट्र साहित्य परिषद पुणे शाखेचा आजीव सभासद. महाराष्ट्र साहित्य परिषदेची आत्ता जी कार्यकारिणी आहे ती कार्यकारिणी 2016 साली निवडून आलेली होती. त्यांची मुदत 2021ला संपलेली आहे आणि त्यावेळेस घटनेनुसार निवडणुका घेणं अपेक्षित होतं, परंतु निवडणुका न घेता त्यावेळेसच्या कार्यकारिणीने सर्वसाधारण सभेमध्ये ठराव मांडून पुढच्या 5 वर्षासाठी संस्था ताब्यात घेतलेली आहे. घटनेच्या कोणत्याही कलमानुसार कोणत्याही कार्यकारिणीला किंवा कोणत्याही सर्वसाधारण सभेला अशा प्रकारचा ठराव मांडण्याचा कुठल्याही कार्यकारिणीला 5 वर्षाची मुदतवाढ देण्याचा अधिकार नाही. गेली 8-9 महिने आम्ही ही केस न्यायालयात लढतो आहोत आणि जर आता आम्ही त्याच्यासाठी अतिजलद सुनावणीसाठी अर्ज केलेला आहे. हा अर्ज आणि त्याच्यावर निकाल आम्हाला पुढच्या 2 महिन्यात अपेक्षित आहे. जर 2 महिन्यामध्ये हा निकाल लागला नाही तर मी स्वतः आमरण उपोषणाचा निर्णय घेतलेला आहे आणि आमरण उपोषणानंतर काहीतरी व्यवस्थेला आणि मसापाच्या कार्याला जाग येईल अशी मी आशा बाळगतो.
चार जे उमेदवार परत त्यांनी निवडले स्वतःच त्या पक्षाने.
हां, तर आता घटना असं सांगते की जर काही कारणास्तव पद रिकामं झालं असेल तर त्या पदावरती कार्यकारिणीला नव्यानं नियुक्ती करण्याचा अधिकार आहे असं घटना सांगते. त्या ज्या झालेल्या नियुक्त्या आहेत त्या योग्य आहेत असं घटनेनुसार म्हणता येतं, परंतु जी कार्यकारिणी घटनाबाह्य आहे तिनं केलेल्या ह्या नेमणुका सुद्धा घटनाबाह्य आहेत आणि अशा प्रकारच्या नेमणुका करताना केवळ आपल्या फेवरमधली माणसंच तिथे पदावरती नियुक्त करायची असं होऊ शकतं, असं होऊ नये यासाठी अशी पद्धत असायला हवी की कार्यकारिणीने इच्छुक लोकांचे अर्ज मागून घ्यायला हवेत आणि त्याच्यातून जर एकापेक्षा अधिक अर्ज असतील तर चिठ्ठ्या टाकून निवड करायला हवी की त्याच्यामुळे काही नवीन लोकांना सुद्धा त्या जागेवरती त्या संस्थेवरती काम करण्याचा संधी उपलब्ध होऊ शकेल.
गेल्या 8-9 महिने तुम्ही प्रयत्न करताय, केस लढताय, अजून कसा डिसिजन मिळालेला नाही, काय रिझल्ट?
याच्यामध्ये प्रामुख्यानं मसापाला माहिती आहे किंवा मसापाच्या वकिलांना माहिती आहे की आपली केस कमकुवत आहे. ही केस लढायचं म्हटल्यानंतर निर्णय आपल्या विरोधात जाऊ शकतो, त्यामुळे अनुपस्थित राहायचं आणि चालढकल करायची ही भूमिका मसापाची आणि त्यांच्या वकिलाची आहे. कारण त्यांना माहिती आहे की मसापाचा वकील जर आपण तिथे हजर राहिलो नाही तर न्यायालय आपल्याला फाशी देत नाही, त्यामुळे ते अनुपस्थित राहण्याचा मार्ग त्यांनी जो आहे तो अवलंबलेला आहे. जर त्यांची बाजू खरी असती तर ते तिथे हजर राहिले असते आणि या केसचा निकाल लावू शकले असते.
धुगडे पाटील हेही महाराष्ट्र साहित्य परिषदेचे आजीव सभासद आहेत. आम्ही हा जो काही लढा उभारलेला आहे महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या विरोधात, तो गेल्या जूनपासून सुरू आहे आणि 8-9 महिन्यानंतर सुद्धा हे कामकाज कुठेही पुढे सरकत नाही.
आणि याच्यावरती काय करायचं, म्हणजे न्यायव्यवस्था जी आहे ती इतकी उदासीन आहे की एखाद्या व्यक्तीनं एखाद्या संस्थेच्या विरुद्ध अर्ज केल्यानंतर तो लवकर निकाल निघावा यासाठी जे काही प्रयत्न व्हायला हवेत न्यायसंस्थेकडनं, तसे ते होत नाहीत. आणि गेल्या 8-9 महिन्यामध्ये जवळजवळ 22 तारखा झालेल्या सुनावणीच्या आणि या 22 तारखांमध्ये कामकाज कोणत्याही रीतीनं पुढे सरकलेलं नाही. याला प्रामुख्यानं मसापाचे जे वकील आहेत यशवंत पवार यांची अनुपस्थिती हे प्रमुख कारण आहे. गेल्या 22 तारखांमध्ये ते फक्त 2 तारखांना हजर राहिलेले आहेत. आणि असं असतानाही तुम्ही प्रामाणिकपणे आमच्या बातम्या लाभलेल्या आहेत.
महाराष्ट्र साहित्य परिषद पुणे ही एक अतिशय नामांकित संस्था आहे. गेल्या अनेक वर्षापासून ती खूप चांगल्या प्रकारे काम करत आहे. त्यामुळे भारतभर तिची प्रसिद्धी आहे आणि अगदी शासनही तिला भरभरून मदत देत असतं दरवर्षी. अशी परिस्थिती असताना ह्या संस्थेमध्ये सध्या जे विद्यमान कार्यकारी मंडळ आहे, ज्याचा प्रामुख्याने कार्यवाह करणारे मिलिंद जोशी आहेत, ते मनमानी पद्धतीने काम करतात. 2021 साली निवडणूक घेणे नियमाला धरून होतं, म्हणजे 2016ची हे 16 साली हे निवडून आले होते आणि 21 साली यांचा मुदत कार्यकाळ संपला होता. त्यानंतर निवडणूक न घेता ह्या मंडळींनी परस्पर त्यांची परत एकदा 5 वर्षासाठी निवड जाहीर केली आणि मनमानी पद्धतीने कारभार करत आहेत. ह्या कारभाराला ह्या मनमानी पद्धतीने निवडीला आमचा विरोध आहे. त्यामुळे आम्ही धर्मादाय आयुक्तालयाकडे तक्रार नोंदवली आहे. त्याबाबतच्या अनेक तारखा झाल्या. आपल्या देशात कुठल्याही गोष्टीला तारीख पे तारीख असा प्रकार असतो, तसा याही ठिकाणी आम्हाला अनुभव येतोय. आणि हा अनुभव येण्यासाठी आम्ही ज्याच्या विरोधात तक्रार दिली आहे ते त्यांनी चूक केलेली आहे, त्यांना माहीत आहे. त्यांनी घटनाबाह्य कृत्य केलं आहे, त्यांना माहीत आहे, म्हणूनच ते वेळ काढूपणा करत आहेत. अगदी 3 वर्ष ह्या अनधिकृत कार्यकारिणीने कार्यकाळ वापरून घेतला आहे आणि स्वतःच्या मनमानी पद्धतीने कारभार चालू आहे. ह्या कारभाराला आणि ह्या कार्यकारिणीला आमचा प्रखर विरोध आहे. ही कार्यकारिणी ताबडतोब बरखास्त करून त्या ठिकाणी निवडणुका घ्याव्यात अशी आमची मागणी आहे.
नेहमी कार्यकारिणी त्यांची बघा, त्यांच्यावर डिसिजन घेणारी लोक बघा, विशिष्ट जातीच्याच लोकांना का निवडलं जातं असं तुम्हाला या संदर्भात नाही वाटत काय? शेडगे सर तुम्ही बोला,
आम्हाला काय वाटायचं यापेक्षाही तुम्हाला काय वाटतं जास्त महत्त्वाचं आहे, कारण तुम्ही हे सगळं निरीक्षण करत असता, तुम्ही या सगळ्या गोष्टी पाहत असता आणि तुम्हीच आम्ही बोलण्यापेक्षाही तुम्ही जेव्हा त्याच्यावरती बोलाल तेव्हा त्याला जास्त
कारण ती साहित्य परिषद आहे ना, सगळ्यांसाठी असायला पाहिजे.
हो म्हणजे आत्ताही नवीन ज्या नाही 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 <laughs> की कसं आहे की आम्हीच बोलायचं प्रत्येक वेळेस आणि पत्रकारांनी स्वतःहून काही गोष्टींना वाचा फोडली पाहिजे काय तर त्याला शोधपत्रिका म्हणायचं. आता याच्यामध्ये कसं आहे की आत्ता जरी आपण ज्या नवीन नेमणुका झाल्या त्याच्यावर पाहिले 4-5 लोकांची नावं आलेली ती सगळी कुठली आहेत काय आहेत याच्याविषयी मी आत्ता काही बोलण्याची मला गरज नाही.
हो हो,
माझा लढा सुरू आहे, मी लढत राहणार आहे. तुमचं पाठबळ फक्त असू द्यात, हे महत्त्वाचं आहे. चहा पाण्याची व्यवस्था केली आहे, एक 5 मिनिटात चहा येईल.
त्यांनी केलेला आहे.
तुम्हाला असं
की ज्या जागा रिक्त होतील त्या जागेवरती तात्पुरती किंवा राहिलेल्या कालावधीसाठी नेमणूक करायला हरकत नाही.
तो अधिकार कोणाला आणि कार्यकारिणी.
कार्यकारिणीला तो अधिकार आहे.
परंतु ती कार्यकारिणी मंडळच मुळात निवडून आलेलं असावं.
नाही, ते समजा ते इनएव्हिटेबल धरूया की आपण 3 वर्ष निवड.
हा अर्थ नाही म्हटलं तर चालेल, कारण ही जबाबदारी मसापच्या पदाधिकाऱ्याची आहे. आपल्या विरोधात धर्मादाय आयुक्तालयामध्ये अर्ज दाखल केल्याचं त्यांना पत्र ताबडतोब मिळालं होतं. त्यानंतर त्यांनी त्यावरती त्यांचं मत मांडायला हवं होतं, परंतु अनेक तारखा त्यांनी चालढकल केली आणि नंतर त्यांच्या वकिलानं एक मत असं दाखल केलं की यांना आम्हाला प्रश्न विचारायचा अधिकार नाही. म्हणजे हे कुठल्या देशात राहतात आणि कुठल्या देशातल्या संस्था म्हणजे नोंदणी केली आहे कोणास ठाऊक, असे कुठले कायदे यांच्याकडे आहेत की एखादा भारताचा नागरिकसुद्धा प्रश्न विचारू शकतो की वा तुम्ही निवडणूक न घेता कसं अशा मनमानी पद्धतीने कारभार करू शकताय. आणि विशेष म्हणजे आम्ही दोघंही मसापचे आजीवन सभासद आहोत. असं असताना सुद्धा ते आम्हाला प्रश्न करतात की यांना अधिकार नाही आम्हाला प्रश्न विचारण्याचा, म्हणजे खरं बोलण्याचा आम्हाला अधिकार नाही असं म्हणण्यासारखंच त्यांचं वक्तव्य आहे. त्यामुळे आत्ताच शेंडगे साहेबांनी सांगितलं, ज्या नेमणुका ते करतात, 4 विद्यमान पदाधिकाऱ्याचे मृत्यू झाले, त्यामध्ये आपणास माहीतच आहे, आपण पेपरमध्ये त्या बातम्या पण छापल्या आणि त्याच्या जागी नियुक्त केलेल्या बातम्या पण आम्ही पेपरमध्ये वाचल्या, आम्हाला ते तुमच्याच माध्यमातून समजल्या. त्यामध्ये प्रकाश पायगुडे, उद्धव कानडे, दीपक करंदीकर आणि अरविंद संगमनेरकर यांच्या जागी यांनी परस्पर मनमानी पद्धतीने ह्यांच्या जसं काही खाजगी घरची संस्था असल्या प्रकारे नेमणुका केल्या. मुळात हे स्वतःच अनधिकृतरित्या असंविधानिकरित्या त्या संस्थेच्या कार्यकारी मंडळात बसलेले असल्यामुळे ही नेमणूकसुद्धा त्याच पद्धतीनं आहे. ह्यालासुद्धा आपल्याला म्हणजे मूळच ह्याचा जर ह्याच्या मुळालाच जर कीड लागली आहे तर त्याच्या फांद्या अशाच अवस्थेत आपल्याला दिसतील अशी परिस्थिती आहे. आम्ही दोघंच का लढा लढतोय, 20,000 सभासद आहेत आणि दोघंच का लढा लढतोय असा प्रश्न अनेकाला पडू शकतो, यांचा काहीतरी स्वार्थ आहे असंही वाटू शकतं. परंतु अजूनही आपल्या भारतात काही चांगली मंडळी आहे. आज आपण पाहतोय राजकीय पटलावर, सामाजिक क्षेत्रामध्ये पण अतिशय मोठ्या मॉब समोरसुद्धा एखादी दुसरी व्यक्ती, खरी व्यक्ती आपली बाजू मांडण्याचा प्रयत्न करतोय, भले त्यासाठी त्याला कितीही त्रास झाला तरी तो सोसतोय. तशीच आमची भूमिका आहे. अगदी तुकाराम महाराजांनी सांगितल्याप्रमाणे सत्य असत्याशी मनकले ग्वाही मानियेले नाही बहुमता. जर 19,000 काही सभासद त्यांच्या बाजूने जरी असले तरी आम्ही दोघं त्यांच्या विरोधात म्हणजे सत्याच्या बाजूने उभं राहून हा लढा लढतोय. त्यांनी चाल ढकल करून 3 वर्ष सत्ता असंविधानिकरित्या उपभोगली आहे, ह्याचा त्यांना हिशोब द्यावाच लागेल एक ना एक दिवस. आणि आपल्या देशातल्या कायद्यामुळे ह्या लोकांना पळवाट मिळते. आपण वेगवेगळ्या माध्यमातून अगदी लोकसभा निवडणुकीतसुद्धा असे प्रकार पाहायला मिळतात आणि अशा गोष्टी वाढत चालल्यात आपल्या देशात. तुमची आपणच या कार्यकारिणीचे कायम सदस्य पदाधिकारी असावेत असा त्यांच्यामध्ये स्वार्थ दिसून येतो. कारण 2021 साली या निवडणुका घेणं अपेक्षित होतं, आवश्यक होतं, परंतु कोरोनासारखं कारण सांगून ह्या मंडळीने ह्यामध्ये पळवाट शोधून पुढील 5 वर्ष आहे त्याच पदाधिकाऱ्याला मुदत वाढवून देण्याचा असंविधानिक ठराव पास करून घेतला. मुळात सेवाभावी संस्थेच्या ज्या कुठल्या धर्मादाय आयुक्तालयामध्ये संस्था रजिस्टर होतात त्या प्रत्येक संस्थेला शासनाने ठरवून दिलेल्या अगदी लोकसभा, राज्यसभा, विधानसभा ज्या पद्धतीने निवडणूक होतात त्याच पद्धतीनं ह्या संस्थेच्याही निवडणुका होणं नियमाला धरून असतं. म्हणजे गुप्त मतदान पद्धतीनंच मतदान करूनच कमिटी निवडून आणली पाहिजे दर 5 वर्षानंतर. असं अपवादात्मक परिस्थितीतसुद्धा कुणालाही असे पुढील 5 वर्षे यांना संधी असं म्हणता येत नाही. उलट 2021 साली कोरोना बऱ्यापैकी थांबला गेला होता. त्याच फेब्रुवारी महिन्यामध्ये महाराष्ट्रात अनेक ठिकाणी ग्रामपंचायतच्या आणखी इतर नगरपालिकेच्या निवडणुका झाल्या होत्या. आणि असं असताना पण ही गुप्त मतदान पद्धत ह्या मसापाची पत्राद्वारे असते, म्हणजे कुणालाही समोरासमोर भेटायची गरज नसते, पत्र पाठवून मतदान करायचं असतं. त्या उलट यांनी एका ठिकाणी एका कार्यालयात 200-300 यांचे कार्यकर्ते स्वतःचे जमा केले. उलट त्या ठिकाणी कोरोनाची भीती अधिक वाढवली जर होतीच तर. आणि त्या मीटिंगमध्ये त्या कार्यकारिणी मंडळ महाराष्ट्र साहित्य परिषद संक्षिप्तमध्ये मसाप.
पुरस्कारासाठी पाठवलाच नाही आहे, कारण मला मसापाच्या पुरस्काराची गरज नाही आहे. त्यामुळं हा लढा जो आहे आमचा हा अखंड चालू राहणार आहे. आम्ही मसापाच्या विरोधात काम करणार आहोत आणि हे सगळं करताना आमची भूमिका फक्त एवढीच आहे की मसापाचं जे काही कामकाज आहे ते अत्यंत पारदर्शकतेने चालावं. आता तुम्ही मागच्या काही महिन्यामध्ये जर बातम्या पाहिल्या असतील तर मसापानं काही नवीन नेमणुका केलेल्या आहेत. आता ह्या नेमणुका कशा केल्या त्याच्यासाठी काही लोकांकडून प्रस्ताव मागवले का? म्हणजे असं व्हायला पाहिजे होतं की मसापाच्या ह्या 4 जागा रिकाम्या झालेल्या आहेत, जे इच्छुक आहेत त्यांनी आपले प्रस्ताव पाठवावेत आणि त्यातून मग कुणाला निवडायचं हे मसापाने ठरवावं, असं व्हायला हवं होतं. पण तसं झालेलं नाही, तसं झालेलं नाही. त्यांनी काय केलं आहे की त्यांच्या मर्जीतली जी काही मंडळी आहेत, त्यांच्या पुढे पुढे करणारी जी काही मंडळी आहेत त्यांना ती पदं बहाल केलेली आहेत. आणि असं होऊ नये, हे जे लोकशाहीच्या विरोधात आहे. त्यामुळे आमचा हा लढा असाच ह्या विरोधात चालू राहणार आहे. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही माघार घेणार नाही आहोत, एवढंच मी सांगतो. वाचा फोडण्याचा प्रयत्न केलेला आहे. वास्तविक मसापाचे 20,000 सभासद आहेत असं सांगितलं जातं, परंतु लढा लढताना मात्र केवळ आम्ही दोघेच पुढे आहोत, बाकीची मंडळी येत नाहीत सोबत. त्याचं कारण प्रामुख्याने असं आहे की लोकांना भीती वाटते की मी जर मसापाच्या विरोधात बोललो, या कार्यकारिणीच्या विरोधात बोललो तर आम्हाला पुरस्कार मिळणार नाहीत, आम्हाला अखिल भारतीय व्यासपीठावरती स्थान मिळणार नाही, आम्हाला आमचं खच्चीकरण केलं जाईल, अशी अन्य मंडळींना भीती वाटते. त्यामुळं ती मंडळी या सगळ्या लढ्यामध्ये उतरत नाहीत, भाग घेत नाहीत. परंतु आम्हाला स्वतःला जरी मागच्या वेळेस मला आठवतं आहे, तुम्हाला आठवत असेल की मिलिंद जोशी असं म्हणाले होते की विजय शेंडगेंना मसापाचे पुरस्कार मिळत नाहीत म्हणून त्यांनी हे खोडसाळपणा चालवलेला आहे. मसापाचा पुरस्कार म्हणजे फार मोठा पुरस्कार नव्हे किंवा मसापाचा पुरस्कार मिळावा म्हणून कोणीही लेखन करत नसतो. त्यामुळं पुरस्कार ही अत्यंत दुय्यम बाब आहे. मसापाचा पुरस्कार हा अत्यंत दुय्यम बाब आहे. आणि यावर्षी तर मी माझा गेल्या वर्षी जो साहित्य कविता संग्रह प्रकाशित झाला होता, माणूस उसवून बघताना, तो कविता संग्रह.